Babdya, ए हिरो, ते बघ, चल चलतो का, उठतो का? करा भांडणं, करा करा भांडणं करा. चप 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 बघ आता चालता बोलता भांडणं होणार हा त्यांच्यात, काहीच नाही. ते ब्राउनी त्याला ब्राउनी त्याला क्लीन करते, तो तो भांडणं करणार.
पडदा तसाच राहू दे, इकडे घेऊन नका.
तो ते बघितलं का?
भोगांची दुकान.
तो चालता बोलता भांडणं आता बघ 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 तो कसं
तिला बघ कसा हात टाकतोय. <laughs> कुशीत बी घेतो हा,
चुप झालं झालं.
कुशीत पण घेतो, हाणतो पण, खेळत्यात पण.
<laughs> ए ऐकत नाही तुला ब्राउनी, ऐकत नाही ब्राउनी तुला बबड्या, ऐकत नाही माझी पोरगी.
ब्राउनीने चावली. चिबुंग आहे,
खतरनाक पोर आहेत बाबा. अरे तक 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 भांडणं आहे का?
चावतोय माना. खरी खरी का खोटी खोटी
खोटे खोटे चालू आहेत.
सोडतो पण लगेच.
कळतं त्याला, तो काय येडा थोडी, हुशार पोरग आहे ते.
हो, ब्राउनी हळूच निघाली. काहीतरी म्हणती ब्राउनी, तोंड हलवती.
काहीतरी बोलली देव.
हा, काहीतरी म्हणली त्याला.
हा करा भांडणं.
सुरू झालं.
आईच्या गावात अवघड आहे बाबा.
या
ते बघ ते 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 बघ, नादी नको लागू बाबड्या तिच्या, तिला डेंजर पोरगी माझी बाब्या.
तो बघ, तो बघ, उत्ताने आणि पाताने होते.
काय होतं का काय कारण ते? आता काय केलं तिने, आली त्याला फक्त क्लीन करत होती, चाटलं एक दोन वेळा, आवडलं म्हणजे झोपलं होतं ते.
त्याला नसं आवडलं.
<laughs>
तुझं बघतोय.
हा उठा, चला इकडे येऊ नका.
चिबुंग टिक्का नाही लावला, कधी दिसते बाई, टिक्का नाही लावला माझ्या बाबड्या.
हा इकडे इकडे नका येऊ, इकडे नका येऊ, तिकडंच तिकडंच बाबड्या, उडी नको उभा होता तो.
मारणार आहे ते बघ,
अयो
कुदळली.
काय नाही, ब्रावने ऐकत नाही त्याला,
ते बघ, तो मागच्या पायाने रेटतय. ते बघ, लय बेकार आहे ते बघ.
ब्रावने ऐकत नाही त्याला, काहीतरी म्हणते हा ती.
ते अशी करतो मो, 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 मो.
अरे आमच्या पुढं कुठं आणताय, तिकडं वा,
ऐका, आमच्याकडे नका भांडू, तुमच्याकडेच भांडा.
जा जा.
मारू का नको करतोय. कान बघा ना, कान बबडीचे कान लय भारी दिसतंय.
ससाच दिसतोय दुसरा भांडणं. काय म्हणती काय माहित ब्रावने त्याला, काहीतरी बोलती त्याला, तुला म्हणती दाखवतेच, काहीतरी म्हणत असणार आहे तू.
काहीतरी बोलती, बघते तुझ्याकडे बघते.
ते म्हणत असन की ती तुझ्याशी प्रेमान राहिले तर भांडणच करतो माझ्याशिवाय.
सगळे बाबा आहे का?
हे हे मांजरासाठी होता.
हा, तेच ना, ते काय बाबा आहेत का असं म्हणताय ना.
<laughs>
की नाही बाबा? ते बघ, ते बघ,
काय खरं नाही अरे आमच्या पुढं.
मला मारायचा एखादा पंजा बाबा, मी हात लावला मध्ये.
तू नको काय करू ग बस. त्यांचे दोघांचं हो दे. फक्त यांनी काय करून घ्यावं कुठं नाही. माझ्या पायापाशी येऊ नका तुम्हाला आता सांगतोय. उगाच खेळ चालू आहे काहीतरी. शंभूलाच उठवावं लागणार यांचे भांडणं मिटवायला, बाकी काय दुसरं मार्गच नाही माझ्याकडं.
<laughs>
काय म्हणते हो, काहीतरी बोलते ती, काहीतरी बोलते.
काहीतरी म्हणते त्याला.
हे बघ. अयो बाबड्या बाजाले नाटक नाही तर दिन तो वाडीत मग एखादी
असं आहे, ब्राउनी त्याला ऐकत नाही पण.
सरकलं माग. ब्रावणे उठ ग ब्रावणे, उठ उठ. नाटक करतोय, नाटक करतो हा, नाटक भांडणं करतोय त्याच्यासोबत दादागिरी.
आला घाबरला.
घाबरलं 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 घाबरलं. माझी पोरगी असती ही एक नंबर. ब्रावणे तिकडे गेले, आत गेलं घाबरून तुला. बस
जाते का प- आतमध्ये? उरलेले तिकडे करून या बंड.
बस खाली. डेंजर आहे पोरगी ती. हा बस, चल बस आता चल. मालिश, अरे देवा, मालिश झाली की भांडणं करती ही. आता लक्षात आलंय माझ्या. घाबरलं घाबरलं
कच्चा बच्चालय, कच्चा बच्चालय माझे पुंगवान.
घाबरलं. माझ्या पिशवीचे फार वाटोळ केलं त्यांनी तो तिकडे. हा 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 ये बघ माझी पोरगी, माझी पोरगी ती लाडाची पोरगी.
चल तू ये माझ्याकडे, चल बाबडे बाबडे तू माझ्याकडे ये. त्यांची पोडगी ती आहे, तू ये माझ्या पोडगे तू.
हा ब्राउनी मसाज करतो. ते बॉक्सिंगमध्ये कसं असतं बघ, असं पाय वगैरे हात हे लगेच दात दाबून देतो, तसं दाबतो लगेच दुमचून काढ त्याला.
हात दाबून द्या. हा <laughs>
हो दे. हां बोलव त्याला, चल झालं, चला उठा, चल उठव त्याला, चल. हे ये रे, ये मैदान आहे ती, ये की मैदानात. घाबरला का रे?
मूड नाही म्हणा माझ्या, मूल नाही.
मूड नाही घाबरलं ते माझ्या पुरीला.
चिकून चिकन पोडग माझे बबन ना काय
काय नाही घाबरलं ते, घाबरलं
कसं दिसतंय
ते वरच.
ते पिहंगत आहे.